आज होती मुलांना सुट्टी. आज सुट्टी नव्हती म्हणजे एक जण आज शाळेत गेला नाही, तब्येत खराब असल्यामुळं, तर घरीच होते आज. आणि दोन्ही मुलं घरी असल्यामुळे मम्मी आज मी घरी आहे तर काहीतरी असं चांगला असा नवीन नाश्ता बनव. मग घरामध्ये मूग होते ठेवलेले, मग मी रात्री मूग भिजवलेले होते, तर ते भिजवलेले मूग म्हटलं आता काय करू नाश्ता, तर मग मुंगाचीच म्हटलं मी वडे काढते, मस्त झटपट असा नाश्ता आणि पौष्टिक असा. मग घेतले मूग, वाटले, वाटून काढले. नंतर मग पोहे धु घेतले, साफ करून स्वच्छ धुवून नंतर मग भिजवून ते मिक्स वाटून घेतले. नंतर मग त्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि जिरं, आणि तुम्हाला हवं तर चा चाट मसाला तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी काही टाकला नाही. पण छान असा मग हे मिक्स करून आपल्या नॉनस्टिक तव्यावरती मस्त त्याला तेल टाकून थोडं पसरवून टाकून घ्यायचे आणि फैलवून घ्यायचे छोटे छोटे दालवड्यासारखे आपले, मस्त असं कुरकुरीत आणि छान आणि एकदम मस्त बनतात. म्हणजे असे मुलांनी खाल्ला तर मुलांना खूपच आवडला. आणि याच्यामधला खास म्हणजे ते मुंगाचे आहेत, मुंगाचे म्हणजे अख्खे मूंग होते ना, अख्खे मूंग आणि पौष्टिकच आहेत मुलांसाठी. म्हटलं कुठं रोज आणि उपमा खाऊन, पोहे आणि उपमा खाऊन म्हटलं रोज रोज वैताग आला आहे. मग मस्त असा सकाळी सकाळी आठ वाजले होते, दोन्ही मुलं उठला, आईचा ब्रशच चालू होता त्या टायमाला, तर मी नाश्ता करून रेडी झाले आणि दोघांनाही खायला दिला. खूप आवडला त्यांना नाश्ता. आणि खरंच सांग.